आमदार Santosh Bangar यांनी विजयी मिरवणूक काढलेली आहे. कळमनुरी मतदारसंघामध्ये विजयी मिरवणूक काढण्यात आली. मतदारसंघामध्ये भावी मंत्री म्हणून बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. याच मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांचा आनंद पाहायला मिळालेला आहे. कळमनुरी मतदारसंघामध्ये ही विजयी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. हिंगोलीतून कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून Santosh Bangar विजयी झालेले आहेत आणि ही विजयी मिरवणूक काढण्यात आली आहे. कशा प्रकारे कार्यकर्त्यांचा उत्साह इथे आहे आपण पाहू शकतो. Santosh Bangar यांची ही विजयी मिरवणूक आहे. मतदारसंघामध्ये भावी मंत्री म्हणून बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरामध्ये विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि याच हिंगोली जिल्ह्यातील मी उभा आहे कळमनुरी मतदारसंघामध्ये आणि कळमनुरी मतदारसंघामध्ये जे आहे ते आमदार Santosh Bangar शिवसेनेचे या ठिकाणी 31,000च्या मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि याच मतदारसंघामध्ये जे आहे ते विजयी रॅली देखील मोठ्या प्रमाणात काढली जात आहे आणि ठिकठिकाणी फलक देखील लावण्यात आलेले आहेत. Santosh Bangar भावी मंत्री म्हणून देखील या ठिकाणी बॅनरबाजी देखील संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचा रोष देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण विधानसभा मतदारसंघातील ठिकठिकाणी जे आहे ते बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. याच ठिकाणी जे आहे ते उबाठाचे संतोष टारफे विरुद्ध Santosh Bangar अशी लढत होती आणि संतोष टारफे यांना पराभूत करत या ठिकाणी Santosh Bangar यांनी विजय मिळवलेला आहे आणि याच विजयाचा या ठिकाणी आनंद उत्सव जे आहे ते संपूर्ण कळमनुरी मतदारसंघामध्ये देखील करण्यात येत आहे. श्रीधर वावंटे, Jai Maharashtra News, कळमनुरी, हिंगोली.